1997ला ही नगरपालिका तयार झाली. चार ग्रामपंचायती एकत्रित आल्या आणि त्यानंतर ही नगरपालिका तयार झाल्यानंतर मागील जवळपास 10 वर्ष अध्यक्ष आणि 5 वर्ष उपाध्यक्ष म्हणून अनिल भाऊ धानोरकरांनी अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. खरं म्हणजे मला आठवत आहे, 2021 मध्ये याच भद्रावतीला स्वच्छतेचा पुरस्कार मिळाला आणि देशातल्या 132 शहरांच्या यादीत भद्रावती 8व्या क्रमांकावर आलं आणि माननीय मोदीजींच्या हस्ते स्वच्छतेचा पुरस्कार हा या ठिकाणी या भद्रावती शहराला मिळाला. आणि म्हणूनच सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातनं या ठिकाणी कामं करण्याचा प्रयत्न अनिल भाऊंच्या माध्यमातून होतोय. आणि जेव्हापासनं करण भाऊ या ठिकाणी आपले आमदार झाले, त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी देखील देण्याचं काम हे आपल्या सरकारने या ठिकाणी केलं.